नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत काही जणांना अशी सवय असते की बसल्यानंतर, झोपल्यावर, पूजा करताना किंवा जेवण करताना पाय हलवतात. ही सवय आपल्याला किती घातक ठरू शकते आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्यावर कशा प्रकारे पडत असतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, तुम्हालाही बसल्यानंतर पाय हलवण्याची सवय आहे का? तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. बसताना पाय हलवणे ही एक सामान्य सवय वाटू शकते, परंतु त्यामागे दडलेले नकारात्मक परिणाम दुर्लक्षित केले जाऊ शकत नाहीत. हे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून तुमच्या जीवनात तणाव आणि असंतुलन आणू शकते. तर मंडळी, जाणून बुजून किंवा नकळत एखादी व्यक्ती दररोज अशा अनेक चुका करत असते ज्याचा संबंध धन आणि सुखाशी असतो आणि त्यामुळे त्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. तुम्ही पाहिलेले असेल की अनेक लोक खुर्चीवर, सोफ्यावर, बेडवर किंवा खाली बसून पाय हलवत असतात. हे चुकीचे आहे, कारण असे केल्याने व्यक्तीवर चंद्रग्रहाचा अशुभ परिणाम पडत असतो. याशिवाय अशा व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा कोप राहतो आणि त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तर मंडळी, आपण बसतो किंवा विश्रांती घेतो तेव्हा आपल्यापैकी बरेच जण विनाकारण पाय हलवत असतात. ही एक सामान्य सवय आपणास वाटू शकते, परंतु ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून ही सवय तुमच्यासाठी अनेक प्रकारे हानिकारक असू शकते. हे तुम्हाला माहीत आहे का? याचा केवळ तुमच्या शारीरिक, मानसिक आरोग्यावरच परिणाम होत नाही, तर धार्मिक पैलूवर देखील याचा विपरीत परिणाम पडू शकतो. जाणून घेऊया बसताना पाय हलवण्याचे तोटे. ज्योतिषशास्त्रानुसार बसताना पाय हलवल्याने कुंडलीतील चंद्राच्या स्थितीवर नकारात्मक प्रभाव पडत असतो. चंद्र हे आपल्या मनाचे, मानसिक शांततेचे प्रतीक आहे. जेव्हा चंद्र कमजोर होतो तेव्हा जीवनात तणाव, अस्वस्थता आणि मानसिक अशांती राहू शकते. यामुळे घरात शांततेचे वातावरण राहत नाही आणि एखाद्याला आजारपणाला सुद्धा सामोरे जाऊ लागू शकते. जेव्हा एखादी व्यक्ती बसून पाय हलवते तेव्हा त्याच्या मानसिक स्थितीवर सुद्धा परिणाम होतो. या सवयीमुळे मानसिक कमजोरी आणि निर्णय क्षमतेवर परिणाम पडू शकतो. एखाद्या व्यक्तीचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि त्याला त्याच्या निर्णयाबद्दल संकोच वाटू शकतो. बसताना पाय हलवणे धनाची देवी लक्ष्मीसाठी नकारात्मक मानले जाते. या सवयीमुळे घरात पैशाच्या कमतरता आणि आर्थिक समस्या उद्भवू शकतात. जर एखादी व्यक्ती सतत सतत पाय हलवत असेल तर पैशाच्या प्रवाहात अडथळा आणू शकते.
ही सवय तुम्हाला पैशाचा प्रवाहात अडथळे आणू शकते आणि नशिबाच्या मार्गात अडथळे देखील निर्माण करू शकतात. जर तुम्ही पूजा करताना बसून पाय हलवत असाल तर या सवयीमुळे पूजेच्या परिणामावर नकारात्मक परिणाम होत असतो. पूजेदरम्यान मानसिक शांती आणि समर्पण आवश्यक आहे, परंतु पाय हलवल्याने ही एकाग्रता भंग पावते आणि प्रमुख यामुळे देवी देवता नाराज होतात. यामुळे उपासनेचे योग्य फळ आपणास मिळत नाही. जेवताना पाय हलवणे. काहींना जेवताना खुर्चीवर बसून पाय हलवण्याची सवय असते. या वाईट सवयीचा परिणाम आपल्या सुखशांतीवर आणि समृद्धीवर पडत असतो. जेवताना पाय हलवणे अन्नाची देवी अन्नपूर्णा शाप देते. अन्नपूर्णा शाप दिल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरात निवास करत नाही. यामुळे आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता, पैशाची कमतरता जाणवू लागते. यामुळे जेवताना, पूजा करताना, त्याचबरोबर बेडवर खुर्चीवर बसल्यानंतर कधीही पाय हलवू नये. असे केल्यामुळे आपल्या घरात धनासंबंधीच्या अनेक अडचणी उद्भवू शकतात. तर मंडळी, आपले पाय हलवण्याची सवय थेट आपल्या आरोग्याशी आणि संपत्तीशी संबंधित आहे. शास्त्रानुसार उंच ठिकाणी खुर्चीवर, पलंगावर इत्यादी जागी बसून आपण झोपताना पाय हलवणे कुंडलीतील चंद्र कमजोर होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. अशा स्थितीत चंद्राच्या अशुभ प्रभावामुळे व्यक्तीला मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. त्यांची निर्णय क्षमता कमी होते. पाय अनावश्यकपणे हलवल्यामुळे व्यक्तीच्या आरोग्यावर चंद्राचा दुष्परिणाम होतो. त्याला रोज कोणत्या ना कोणत्या आजाराने ग्रासावे लागते. इतकेच नाही तर या सवयीमुळे देवी लक्ष्मीचा कोप होतो. व्यक्तीला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो. कर्ज फेडण्यात अडचणी येऊ लागतात. घरात अडचणीचं डोंगर निर्माण होऊ लागतं. बसताना पाय हलवणे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सुद्धा वैद्यकीय शास्त्रात पाय हलवण्याच्या सवयीचे वर्णन हा गंभीर आजार आहे असे सांगितले आहे. या आजारामुळे हृदय, किडनी याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तज्ज्ञाच्या म्हणण्यानुसार पाय हलवण्याची सवय व्यक्तीच्या शरीरात लोहाची कमतरता असल्याचे सूचित होते. तर मंडळी, सतत सतत पाय हलवणे अशुभ मानले जाते. पाय हलवण्याच्या या सवयीमुळे तुम्ही अनेक प्रकारच्या समस्यांना आमंत्रण देत आहात. तर मंडळी, बसल्या बसल्या, झोपताना, खुर्चीवर बसल्यानंतर, बेडवर बसल्यानंतर जर कोणाला पाय हलवायची सवय असेल तर अशा लोकांच्या घरात दारिद्र्य येतं. अशा लोकांना गरिबीचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनहानी आणि पैशाची हानी होऊ शकते. मानसिक स्थितीवर सुद्धा याचा परिणाम पडत असतो. त्याचबरोबर ज्यांना बसल्या बसल्या पायाला आडी घालायची सवय असते किंवा झोपल्यानंतर काही लोकांना पायाला आडी घालायची सवय असते, अशा लोकांना सुद्धा अपयशाला सामोरे जावे लागू शकते. अशा लोकांची कधीही प्रगती होत नाही. हिंदू धर्मानुसार जे लोक पायाला अडी घालतात त्यांना 3 महिने आणि पायाला अडी घातलेले जे लोक पाहतात त्यांना 6 महिने बरं वाटत नाही अशी मान्यता आहे. जे लोक पायाला अडी घालून पाय हलवतात अशा लोकांच्या घरी 100% गरिबी येते. कितीही श्रीमंत असतील तरी त्यांना गरिबीचा सामना करावा लागू शकतो. अचानक पैशाचे नुकसान सहन करावे लागू शकते. म्हणून चुकूनही कधीही पायाला अडी घालू नका किंवा पायाला अडी घालून कधीही पाय हलवू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.